शॉपिंग झाली, आता बिलिंग चालू आहे.
आता आम्ही तिघ जण बाहेर चाललो.
पप्पा बी आम्ही तिथं तिघं.
आणि आम्ही तिघ बाहेर आहे. त्यांचे पप्पा थांबलेत.
ह्यांचे पप्पा.
त्यांचे पप्पा आणि ह्यांचे पप्पा बाहेर थांबलेत.
तुझे कोण आहेत?
मिस्टर कांबळे. मग आता कुठं चाललो आपल्याला बाहेर बोलवले, बघू आता काय सरप्राईज आहे ते. एक तारखेचं सरप्राईज सरप्राईज बघू आता काय आहे ते.
काय सरप्राईज?
चला मग आपण कुठं चालला दाखवते तुम्हाला.
आता आम्ही ट्रेंड्समध्ये शॉपिंग करायला आलो आणि इथं माझ्या भावाच्या छोट्या बाळाला कपडे घेतलं. छान आहेत का कमेंटमध्ये सांगा. किती छान आहे बघा, माझी चॉईस आहे.
माझ्या नातीला.
लय छोटा आहे ते बाळ.
बरं.
आता त्याला 4 महिने वेट करायचे कपडे द्यायला. आता अजून कपडे बघायला मला घेतलेत, मम्मीला, पप्पाला आणि माझ्या भावाला घ्यायचे आता. मागच्या वेळेस तू तसलं पोत्यासारखं घेतलं त्यात बघ काय तर.
सारखं नव्हतं ते.
ते छान होतं. हो मम्मी. हा, पप्पा असलं घालत नाहीत मम्मी. स्वेट शर्ट आहे ती. विचार घालतीत का? वाव, ओके बघ. वेदांत, ए वेदांत, ए कसलं भारी आहे ना का म्हणाले. पागलच आहे पोरगा. हा, पप्पासाठी चॉईस केले. बघू आता. पप्पा, इकडे बघा.
मम्मी नाही बघ.
मम्मीला आवडले.
करा मग फायनल.
हा.
कलर आहे त्याच्यात बघ ना मी.
नग, कलर ही चांगला आहे.
बघ तर आहे.
मम्मी, माझं फायनल करा. मम्मी, काय हे तुला पाहिजे?
पप्पाची साईज आहे, पप्पा जर माझं सेम साईज मध्ये होते.
बोलो बोलो पटापटा.
किती जाड आहे बघा.
नग.
त्यानं म्हाताराच करला नाही मला स्वेटर घालून.
ते म्हातारा गावची.
ह्याच्यातून हवा जाते. म्हणून ती घ्या म्हणाली हो. एकदा ट्राय करून या बरं. छान आहे म्हणून मला आली, मऊ मऊ आहे.
आवडले का म्हणाले.
हा, ह्याच्यानं चांगलं आहे. मला असलंच होतं माझ्याकडे, किती गरम होतं.
घेऊन तुला.
नाही नाही, तुम्हाला घ्यायचे.
येते का बरं हे?
काय मत आहे?
Triple XL.
Triple X Double XL आहे.
double X.
येते,
येईल की.
एकदा ट्राय करून या मग, चला.
मोठा आहे.
येते.
घालायचं, ट्राय करायचं काय करायचं?
ट्राय करून या, तुझ्या नसते.
येते रे, घे चला.
Okay, no problem.
अच्छा हुआ.
आणि पप्पाला हुडी पाहिजे होती मम्मी.
उगले उगले.
चला घ्यायचं.
वेदांत काय दिसतंय?
झालं काय तर तुझं बघ काय घ्यायचे.
ह्याच्यात टाक की ह्याच्यात. मम्मी, तुला राहिले की अजून?
इकडे बघ, तुला चांगलं तुझ्या कलर कलर.
वेदांत पागल झाला एवढे कपडे बघून.
नाही ना, मला असे प्रीमियम कलर पाहिजेत मला.
ओह माय गॉड, हो ही बघ.
हो,
कलर ऑप्शन भरपूर आहे त्यांना, उगाच मिचमिच करायला दुसरीकडे.
मिच मिच ती बी चांगलं होतं की.
हो, हे ब्लॅक, हे चॉकलेटी वालं.
हा, ह्यो मम्मीच्या ह्यो ह्याच्यासारखं होते ते.
हे बी छान आहे. किती ते काळ घेतल्याशी हिंदू.
काळं नाही.
हा मला वेदान हो डबल कलरचं, हे डबल कलर. पप्पा थुकते त्याच्यावर. <laughs> हा थू म्हणते, हा त्यांना तिरस्कार आहे ब्लॅकचा.
आणि तर टॉयलेट कुठं कुठे गेले घेऊन?
गायब झालं. इकडं मेन्सच आहे मामा. नाही, स्टाफ ओनली आहे, स्टाफ ओनली. बघ बघ वेदांत, बघ बघ. फक्त ब्लॅक इथं सगळे ब्लॅक आहेत. पोराला ब्लॅक सोडून दुसरं काय आवडतच नाही मग ब्लॅक ठेवली इथं. काय? अरे मम्मी, तिकडं स्टाफच आहे फक्त. क्या चल रहा है? ए, क्या बोलती तू?
कसं रमन?
छान आहे, छान आहे.
देऊ गाई?
घ्या.
हं?
घ्या, माझी मर्जी नाही, तुमची मर्जी चांगली आहे.
हं?
घ्या पप्पा, बघा साईज आहे का?
काय तर सेम घ्या म्हणलं पप्पांनी. मी ह्याच्यात बघितलं साईज.
ह्याच्यात बघ मग.
कशी
पप्पाला आवडले.
साईज बघा.
तू हायसच लुकडा, तुझी तब्येत वाढव.
नहीं हो सकता, that's impossible.
Wow, jeans. काय म्हणता?
हं?
मम्मी कुठे गेली?
येईल का नाही?
बघा बरं एकदा लावून कशी दिस.
साईज बघा किती.
उलट. <laughs>
संपले का आणखी?
हे
हा, ही छान दिसायला त्याच्यापेक्षा.
ही वाईट.
हं?
वाईट. पप्पा, तुम्हाला मी सांगू का, मला ही मस्त दिसेल त्याच्यापेक्षा.
बघा, तुम्हाला घालून बघा.
प्लेन आहे एकदम आणि मस्त दिसते.
कोणचं काय म्हणता? ह्याच्यातून सिलेक्ट करा.
तुम्ही घालून बघ सरस.
हा, घालून बघा एकदा.
ये बघ, या इकडे.
चला, उगाचच बिना कामाची किती.
द्या इकडं, मी बकडे द्या.
तुम्हाला जी आवडेल ती घ्या. तुझं ना माझं तिकडं कुठं चालली?
<laughs> पप्पाचं.
काय तू कॅमेरा
मक्खन मक्खन.
ते स्माईल एक.
आता ती एकदा ट्राय करा ती. हा, ती एकदा. हा, हे बघायचे का आता? बघू आता घालतेत का.
म्हणा जाऊ दे.
हे भारी दिसायली की त्याच्यात.
हा, पण तुम्हाला थंडी वाजून लागते.
थंडी वाजते, काही कामच नाही तू येऊ.
रत्ना.
चलो.
त्याच्यामध्ये त्या बारक्या बाळाचं बी साधलंय.
हा, बारक्या बाळाचं
हम्म.
पिल्याचं बी साधलं म्हणलं.
पिल्ला. मम्मीला एवढे कपडे बघितलं हो का एवढे.
शॉपिंग झाली, आता बिलिंग चालू आहे इथं. पप्पा बिलिंगला थांबलेत.
आज आहे जेवणाचा बेत, तर त्या जेवणाच्या बेतमध्ये आहे बकऱ्याचं मटण आणि मटण आणलंय खास भाग्यश्रीसाठी. आणि इकडं बसलेत त्यांनी जेवायला. बघा कसं जेवलंय. वेदिका बसले इकडं आणि इकडं वेदांत आहे. गरम करतो चिकनची भाजी. पलीकडं पातेलं बंद कर वेदांत, गॅस पलीकडलं पातेलं बाहेर.
कुठलं?
हां, चालू आहे सगळं.
इंदिरा पाठवलं हिला.
मला भात पाहिजे.